आता एवढा मोठा पाऊस येईल आम्हाला वाटलंच नव्हतं. तर 30 दिवसात 5000 फॉलोअर्स करायचा आज आहे दिवस पहिला, तर लवकर लवकर फॉलो करून घ्या. तर आज विषय असा झाला की आम्ही आज चाललेलो कुपवाडला, कारण कधी नवे मित्र खायला द्यालता आणि त्यात नशीब असलं कारण की पाऊसच आला. पहिलं बारीक बारीक आलता, त्यामुळे एवढं काय वाटलं नाही. आणि नंतर जसा हळूहळू वाढायला लागला तेव्हा कळायचंच बंद झालं, कारण कुठे थांबायला जागाच नव्हती.
आला मोठा पाऊस, लय खोड आहे.
एवढ्या जोरात पडाल की काय पण करून आज जायच लागलं. आणि तिकडे ती दोघं बघा, आणि नंतर जी माणसं आली त्यांना ह्यावरून चढायलाच ना.
आणि गाड्या लावल्यात काय बघा, इथं गाड्या लावल्यात आणि काही माणसं आहेत ना, काही माणसं तिथनं त्या गेट मधनं आत गेल्यात तिकडं. आणि आम्ही चाललोय तिकडून, पाऊस लागायला लागलाय. तर एका कोपऱ्यात आम्ही एक दोन थांबलो.
त्यांना आम्हाला कुठे येते चढायला? गाडी चढूपर्यंत भिजायचं.
धर कॅमेरा पकड, चालू आहे. त्याला म्हणलो तू टेन्शन घेऊ नकोस, येत नाही परत पाऊस. भावाला काय आज सुट्टी नाही. तर दुकानात आलो तर यांनी माल पॅक करत होते. नंतर म्हणलं बदाम शेक देतो, काय तेवढं तर तेवढं. लगेच आलो दुकानात. मग ते पिऊन झाल्यानंतर पकडलं लगेच घरचा रस्ता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक बोला, शेअर करून टाका आणि एक काम करत जाता जाता तुमच्या भावाला तेवढं फॉलो करा. चला.